तालुका हातकणंगले येथील प्राथमिक शिक्षक राजेंद्र दत्तू भोसले यांनी आपला वाढदिवस आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना मनात ठेवून वेगळेपणा जोपासत वाढदिवस साजरा करायचा ही खूणगाठ उराशी बाळगली. त्या पद्धतीने त्यांनी आपला वाढदिवस साजरा करून दाखवला. त्यांनी 50 गरजू विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक पेन, एक वही, एक सॅक आणि तसेच गरजू 50 महिलांना सहावारी आणि नऊवारी साडी देऊन तसेच रक्तदान शिबिर, गरजू लोकांना औषधे देऊन कुंभोज बाहुबली रोडवरील हुपरी हॉलमध्ये आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी गावातून हॉलपर्यंत ये जा करण्यासाठी 5 ते 6 मोठ्या वाहनांची सोय भोसले कुटुंबियांच्या मार्फत करण्यात आली होती आणि यावेळी आलेल्या आप्तेष्ट आणि मित्रमंडळींसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. याचा सगळ्यांनी आस्वाद घेतला. आगळ्या वेगळ्या वाढदिवसाची चर्चा परिसरात गाजत होती. या वाढदिवसासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावकरी, मित्रमंडळी, राजकीय नेते, कुंभोज ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य उपस्थित होते. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
पण आंबेडकर चळवळ आपल्या चळवळीचा गाभा आहे. अनेक संघटना असते, ज्या चळवळीमध्ये, ज्या संस्थेमध्ये.